लाडक्या बहिणीचे नेमके पैसे कधी, याबाबत महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमादरम्यान आदिती तटकरे यांनी यासंबंधी वक्तव्य केल्यानं महिलांची उत्सुकता आणखीनच वाढली. अक्षय तृतीयेच्या दिवशी राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र अक्षय तृतीया उलटूनही गेली, एक मेचा महाराष्ट्र दिनही मागे पडला, तरी देखील महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्याबाबत काहीच अपडेट समोर आले नाही. त्यामुळं सरकारचे हे पैसे नेमके खात्याला कधी येणार याबाबत आता सामान्य माणसांमध्ये चर्चा होताना दिसत आहे. तर संपूर्ण कर्जमाफी प्रकरणी शेतकऱ्यांच्या तोंडाला महायुती सरकारनं पाणी पुसली. एक रुपयात मिळणारा पीक विमा सरकारनं बंद केला. सरकारला जर याबाबत कोणी प्रश्न विचारण्याचं धाडस करत असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात. त्यामुळं गोडी मीडियाच्या चापलूसी पत्रकारितेनं नवा जन्म घेतला असून केंद्र सरकार राज्यातील सरकारच्या धोरणांबाबत सामान्य जनतेमध्ये आता प्रचंड नाराजी वाढली. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एक रुपयात पीक विमा गेली दोन वर्ष राज्यामध्ये सुरू असलेली योजना आता गुंडाळण्यात आली. या योजनेमध्ये दोन वर्षात कोट्यवधी रुपयांचे घोटाळे झाल्याचे आरोप जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झाले होते. हे घोटाळे कसे झाले याचे पुरावे देखील वेळोवेळी सरकार समोर सादर करण्यात आले. मात्र घोटाळेबाजांना भर चौकात फाशी देण्याऐवजी किंवा त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी सरकारनं आता शेतकऱ्यांसाठी सुरू असलेली ही योजना बंद केली. दुसरीकडे मोठा गाजावाजा करत असलेली लाडकी बहीण योजना टप्प्याटप्प्यानं बंद केली जात आहे. हळूहळू दर महिन्याला एक एक करून अशा महिलांची नावं यातून वगळण्यात येत आहेत. दोन हजार चौदा मध्ये मोठा गाजावाजा करून सुरू केलेली गोरगरिबांसाठीची जनधन योजना, या योजनेअंतर्गत देशभरात पन्नास कोटीपेक्षा अधिक खाती असताना केंद्र सरकारनं आता या योजनाच्या खात्याला गेल्या एक एप्रिलपासून व्यवहार शुल्क लागू केले आहेत. म्हणजेच चार व्यवहार फुकट. त्यानंतर खात्यातील शिल्लक रक्कम तपासली तरी कमीत कमी जी एस टी सह सतरा रुपये सत्तर पैसे चार्ज द्यावा लागणार. एकूण काय तर सरकारनं ही योजना गुंडाळली असली तरी आधुनिक शेतीच्या विकासासाठी अनुदानात वाढ करणार असल्याची घोषणा सरकारनं केली.
शेतकरी सिबिलच्या कक्षेत नाही, पण बँका पीक कर्ज का नाकारतात?
एकूण काय तर धावत्याला मारून पोटातल्याची आशा करायची असंच काहीसा प्रकार आहे.
शेतकरी भावांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. दोन हजार एकोणावीस मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं की शेतकरी सिबिलच्या कक्षेत.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.